नमस्कार शेतकरी मित्र मैत्रिणींनो, आणि आज आमच्या घरात आम्ही भाजीपाला कोथिंबीर ते नाही आहे म्हणून शेताला आलो आहे. कालपासून ताई म्हणत त्या भाजी आणाय जाऊया, भाजी आणाय जाऊया म्हणून आज आम्ही आलेलो आहे. गाड्या घेऊन आलो आहे, गाडी तिकडं लावलेली आहे आणि तिथून जरा थोडं चालायला लागते म्हणून आलो आहे. आणि इथल्या आसपासचं शेजारचे वावरं पण रिकामी झाले आहेत, त्यामुळे यायला इथनं रस्ता आहे मधलाच. इथं कोणीतरी खोडवं पेटवलेलं आहे बघा. अजून माणसांचे थोडेफार ऊस जायचे आहेत. ज्यांना वाटा आहेत त्यांनी प्रत्येकाने वाटा आपापल्या करून कुणी बाहेर काढून ऊस घालवलेले आहेत. आणि आम्ही आमच्या वावरात आलेलो आहे आणि मक्का बघा सगळीकडं मक्काच दिसायला लागलेला आहे. आणि मक्का आमचा सगळा उगवलेला आहे, मोठा झाला आहे. अजून लावण काय एवढी म्हणावी तशी आले नाही, पण मक्यानं मात्र तुरा टाकलेला आहे. आणि ज्या बायकांनी लसूण कांदा घातलेलं होतं तिन्हींचा पण लसूण कांदा मस्त आले. आणि काल परवा दिवशी आमच्या वावराला पाणी पाजले.
आणि वावरात आमच्या मक्का असल्यामुळे आम्हाला हे असं पॅक करून जावं लागतंय, कारण मक्याची कूस जर अंगाला लागली तर अंगाला खाज उठते, म्हणून आपण शर्ट वगैरे घालून कान वगैरे बांधून शेतात जायचं, म्हणजे आपण सेफ राहतो.
आणि आता इथून पुढं 11च्या पुढं ऊन लागायला चालू होणार आहे, कारण थंडी आता कमी कमी होत चालली आहे. आणि आम्ही जी वांग्याची आळी लावली होती त्याला वांगी लागलेली आहेत, दोन तरी गावलीत. आणि आम्ही वावरात जागं जागं कुठेतरी राजगिरा घातलेला होता, तो राजगिरा आता उगवून आलेला आहे आणि त्याला तुरे पण पडलेले आहेत. आणि कांद्याची भाजी पण थोडी खोडलेली आहे. तुम्ही मागील व्हिडिओमध्ये बघितले की आमचे कांदे छोटे होते, पण आता ते मोठे झालेले आहेत. आणि मेन म्हणजे आज आम्ही जी भाजीची तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे ती भाजी म्हणजे हरभऱ्याची भाजी. आणि ही आहे ती भाजी. ही भाजी आम्ही सरीवर घातलेली आहे आणि जागोजाग दोन दोन दाणे पेरलेले होते ते आलेले आहे. आणि ती जेव्हा खोडली जाते तेव्हा तिला जास्त बहर येतो.
आणि अशा पद्धतीनं फक्त याचा शेंडा घ्यायचा आहे आणि असा शेंडा खुडल्यानंतर याला या झाडाला पूर्ण असा गजबरतं हे झाड, म्हणजे असं झाड खालच्या खाली असं रुंद होतं आणि त्याला बाकीच्या दुसऱ्या फांद्या आणि फुटतात आणि भाजी पण छान येते, त्यामुळे अशा खुडून घ्यायची भाजी.
आणि ह्याचा मेन म्हणजे फायदा म्हणजे ह्या हरभऱ्याच्या भाजी पण करता येते आणि नंतर त्याला हरभरे पण लागतात आणि ते जे उसळ केली जाते. आणि जेव्हा हे हरभरं निघलं जातात तेव्हा ते वाळवून तिची डाळ पण भरडली जाते. आम्ही पण भरडली आहे आमच्या जात्यावर, आमच्या घरात जात आहे.
आणि आमच्या भाज्या काढून झालेल्या आहेत आणि ऊन फार लागायला लागलेलं आहे. ताई आमच्या पाणी पीत बसलेल्या आहेत. थोडा उशीर बसूया म्हटले आणि मग जाऊया. आणि ह्या सगळ्या भाज्या काढलेल्या आहेत. ही मेथीची भाजी आहे. ही कांद्याचे वरले शेंडे हे करून घेतले आहेत.
कांदा खुडून घेतल्यात, म्हणजे त्याचा का पात आहे ती खुडून घेतलेली आहे फक्त, अजून काय आम्ही काढलेली नाहीत. आणि ही वांगी चारच गावली आहेत फक्त, चार म्हणजे आत्ता सुरुवात आहे त्यामुळे सुरुवातीला चारच वांगी गावलेले आहेत. आणि कोथिंबीर घेतलेली आहे, भरपूर भरपूर सगळं घेतलेलं आहे, कारण आमच्या पलीकडं चाचींना वगैरे काकींना त्यांना थोडी थोडी आम्ही देणार आहे. आणि ही तुम्हाला दाखवणार आहे आम्ही आज रेसिपी, ती ही भाजी आहे हरभऱ्याची भाजी, याला साग पण म्हणतात.
कारण ती
अशा पद्धतीने खुडून घेतलेले. आता आम्ही घरी जाऊन भाजी बनवणार आहे याची.
घरी जाणार. चला तर मग थोड्या वेळात भेटूया.
मैत्रिणींनो, भाजी तर आम्ही घेऊन आलो सकाळीच. सकाळी 10 वाजता गेलो होतो, 10 तासाभरात आलो आम्ही परत. आणि आता दिवसभर काही नाही केलं आम्ही, घरीच होतो आज, दुसरीकडे कुठं शेताकडे जायचं नव्हतं. मग संध्याकाळचं आम्ही स्वयंपाक आज चुलीवरच करायचं ठरवलं, म्हणून संध्याकाळी आता 5 वाजलेत आणि चुलीला जाळ लावायला घेतलेला आहे वर्षाने. आणि आता चुलीवरच आम्ही सगळी भाजी भाकरी वगैरे सगळं चुलीवरच बनवणार आहोत. चुलीवरचं जेवण एक नंबर चवीला खूप छान लागतं. आणि भाकरी तरी चुलीवरची अशी मस्तपैकी पापड आलेली खरपूस भाकरी छान लागते, कुरकुरीत अगदी. आपली गॅसवरती पहा तशी भाकरी कधी होतच नाही. चुलीवरची भाकरी खाण्यासाठी लोक एक एक हॉटेललासुद्धा जातात. ज्या हॉटेलमध्ये चुलीवर जेवण बनवलेलं असतं त्या हॉटेलमध्ये सुद्धा जातात लोकं. पण खेडेगावात तसं नसतं. कधी आपल्याला चुलीवरचं जर करायचं खावावंसं वाटलं तर आपण चुलीवरसुद्धा करू शकतो. पण शहरातल्या लोकांना ऑप्शन नसतो, त्यामुळे ते एखादं असं हॉटेल बघतात चुलीवर जेवण बनवणारं आणि तिथे जातात. इथे आमची चूल आहे पाठीमागं, परसातच आहे, म्हणजे घराच्या पाठीमागे जी जागा असते त्याला परसातच परस बाग असे म्हणतात. तिथेच आमची ही चूल आहे. आणि ही हरभऱ्याची भाजी आहे. हरभऱ्याची भाजी आम्ही शेतातून आणली आणि अगदी अशी झाडून झाडून घ्यायची. मी आता झाडलेलं तुम्ही पाहिलंच असेल, त्या पद्धतीनं झाडायची, म्हणजे त्याचा वास घ्यायचा, हुंगायची आणि झाडायची, हुंगायची आणि झाडायची. म्हणजे असे पहिल्या बायका म्हणतात, जुनी लोकं म्हणतात की असे हुंगल्यानंतर त्याच्यावरची जी कीड असते, आळी वगैरे असते, ते बाजूला खाली पडते आणि झाडून झाडून घ्यायची, म्हणजे 3 ते 4 वेळा झाडून घ्यायची आणि त्याच्यातली जी आळी असते ती खाली राहते आणि भाजी आपण झाडून घ्यायची, बाजूला करायची. असं 3-4 वेळा अशी प्रोसेस करायची आणि चिरून घ्यायची मग, आणि चिरल्यानंतर धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर ही पहा मी फोडणी टाकायला घेतलेली आहे.
एका कढईमध्ये तेल घातलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरं मोहरी घातलेलं आहे फोडणीला आणि भरपूर सारा लसूण घालायचा आहे, म्हणजे लसणानेच ही भाजी छान चवीला लागते. आणि मिरचीसुद्धा घालायची आहे. तिखट जरा झाली भाजी तर ही छान लागते चवीला, त्यामुळे मिरची थोडीशी तिखट होईल अशीच घालायची, म्हणजे जरा थोडीशी जास्त घालायची. या भाजीचा सीझन 12 महिने नसतो, त्यामुळे आपल्याला ही भाजी ह्या थंडीच्या दिवसातच खायला मिळते आणि या दिवसातच ती खूप छान चवीला पण लागते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि तूर डाळ घेतलेली आहे ते मूठभर आणि हे तांदूळ आहेत, बारीक तांदूळ घालायचे आहेत आणि शेंगदाण्याचा कूट असे एक 4-4 चमचे मी सगळंच घेतलेलं आहे इथे. हे याच्यामध्ये घालायचं भाजीमध्ये आणि मिक्स करायचं. ही भाजी वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीनेच करतात, आमच्याकडे या पद्धतीनेच करतात, तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने करतात ते कमेंटमध्ये सांगा मला, म्हणजे आम्ही पण त्या पद्धतीने करून बघू. एक 2 मिनटं परतून झाल्यानंतर याच्यात भरपूर कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर झाकून ठेवायचं आहे आणि याला पाणी सुटतं मग मिठाने आणि मग त्याच्यामध्ये शिजू द्यायचं आहे. तुम्ही जर गॅसवरती शिजवत असाल तर बारीक गॅसवरती वाफलली तरी चालते आणि ते मी चुलीवर शिजवत आहे, त्यामुळे चुलीला जरा जास्त जाळ असल्यामुळे पाणी लगेचच त्यात लाटलं आणि म्हणून मी थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायला घेतलेला आहे आणि परत आणि झाकून ठेवून थोडी शिजवणार आहे. परत 5 मिनिटातच भाजी चांगली आता शिजलेली आहे. भाकरीबरोबर ही भाजी खूप छान लागते आणि मी भाजी शिजल्यानंतर आता भाकरी पण इथेच करून घेणार आहे. संध्याकाळी मी 5 वाजताच आम्ही चूल पेटवली होती, म्हणजे 5 वाजल्यापासूनच स्वयंपाकाला सुरुवात केली होती. कसं होतं आहे की हे पाठीमागं आहे, घराच्या बाहेर आहे आणि अंधार पडल्यानंतर व्हिडिओ पण व्यवस्थित येणार नाही आणि एका लाईट आहे, एकच बल आहे लाईटीचा, पण त्याचा प्रकाश थोडा व्हिडिओसाठी कमीच पडतो. म्हणूनच भाजी झाल्यानंतर लगेचच मी ते भाकरीला तवा ठेवलेला आहे आणि उजेड आहे तोपर्यंत भाकरी पण करून घेणार आहे. आणि बाकीचा स्वयंपाक म्हणजे काय दुसरं काय राहिलेलं असेल ते आमटी किंवा भात वगैरे सगळं मग आम्ही आतल्या गॅसवरती बनवतो. हे भाकरी वगैरे झाल्यानंतर ते आत करायचं शिजतात, म्हणजे गरम गरम भात वगैरे जेवायला पण ते काय होतं गरम गरमच खायला मिळतं. भाकरी काय चुलीवरची मस्तच लागते, जरी नंतर जरी खाल्ली तरी. अशा पद्धतीने आम्ही संध्याकाळचं घरी असलो, शेताकडे जर नाही गेलो तर संध्याकाळी आम्ही चुलीवर असं जेवण बनवतो सगळे. आणि जेवायला पण आमच्या घरात सगळी लवकरच येतात, गरम गरम आहे तोपर्यंतच खातात. आणि इथे वर्षा म्हटली आज पण की मी भाजी आणि भाकरी गरम गरम खाणार आहे, म्हणून तिला मी ही पहिलीच भाकरी भाजली आणि भाजी दिली खायला. हरभऱ्याची ही भाजी कशी झाली आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकमुळे खूप सारं प्रोत्साहन मिळतं आम्हाला. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.